तर नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग जो शूट होतो तो म्हणजे सगळ्यांनी कंटेंट थांबले, सर्वांनी बघितलं आहे. आई घरी नसताना घर आपल्या ताब्यात आलेलं आहे. आपल्या ताब्यात it means ते सर्व कामं करावं लागतात आणि हे सर्व आपण केलं पाहिजे. मग आई नसली की बहुतांश पोरं आहेत ना जे भाई घरी नुसता पसार आणि पसारा. पण नाही, आज तर आपला संडे. सो संडेला मस्त की सकाळी उठलेलं, पूजा वगैरे झालेली आहे आणि आता पाणीसुद्धा भरून, पाणी आपलं काय भरायचं नसतं, फक्त हे पिण्याचं पाणी भरायचं असतं बस बाकी. आणि कॉक चालू केलं की सर्व टाकी ॲटोमॅटिक सगळं भरून आपलं ओकेमध्ये काम करून ठेवलेलं आहे. आणि सो आत्ता मेन काम चालू झालेलं आहे. कपडेसुद्धा आपण धुतलेले आहेत, दाखव कुठे आहेत. हे बघा, वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून मस्तपैकी ठेवलेले आहेत. आणि आता मेन काम काही लादी पुसायचे. लादी पुसायला मस्त की इथे पाणी घेतलेलं आहे फिनॅलचं आणि जो कुछ भी रहता है पानी, जो क्या बोलते हैं उसको, काय लिक्विड जो असतो धुवायसाठी, त्यासाठी मस्त घेतलेला आहे. आणि आता मस्त किचन वगैरे साफ करून घ्यायचं. आणि किचनमध्ये एक वस्तू दिसते का तुम्हाला भाई साफ, पापड. एक पापड कसले आहेत माहिती आहे का? कोकणकरांना माहीत असतील भाई पापड हे कसले आहेत. मला वाटते तांदळाचे पापड आहेत, कारण की काल रात्री भाऊ आला गावावरून, मावशीचा मुलगा अथर्व आला, तर अथर्व मावशीने पाठवून दिले आणि मस्त फणसाची कापं पाठवले, जी असे फ्राय केलेले असतात भाई. भरपूर जण व्हिडिओ बघतेला तोंडाला पाणी सुटेल, मला आवडतात. हे काफा फणसापासून बनलेले असतात आणि काफा फणस मला जाम आवडतो भाई, बेकार बेकार आवडतो काफा फणस. सो काफा फणसाचे कापा आलेले आहेत आणि मस्त की पापड आलेले आहेत. तर आज दुपारच्या जेवणाच्या मेन्यूमध्ये सुद्धा पापड तळले जाणार आहे. सो आजचा ब्लॉग एन्जॉय करा म्हणजे कंटिन्यू आजच्या ब्लॉगमध्ये. आता मस्त की आपण किचन साफ करून घेऊया पहिला. आपल्याला मस्त की जेवण आज स्पेशल काहीतरी असेल आपल्या हातचा स्पेशल. चला.
तर मंडळी, बाकी सर्व काम झालेलं आहे, म्हणजे आपले कपडे धुवून झालेले आहेत. इकडे कपडेसुद्धा आपण वॉशिंग मशीनमधून काढलेले आहेत. लादी झाले, जेवणाचं काम अजून बाकी आहे, जेवण बनवायचं आहे. 11:45 वाजत आलेले आहेत. बट त्याआधी या सगळं काम करण्यासाठी लागते ती म्हणजे एनर्जी, आणि एनर्जी चहा. आणि चहा मला बनवता येत नाही, सॉरी फॉर that, but मला चहा नाही बनवता येत. सो आज म्हणजे मी जिथे राहतो माझी कोकणी माणसांची चाळ आहे आणि इथे आमचं कसं आहे की सगळे एकमेकांना हेल्पफुल असतात. तर कोणी कोणाच्या घरातल्या गावी वगैरे गेले ना तर अगदी जेवणापासून, म्हणजे आता पण आई नाही ना घरी, तर मला बाजूचे आमच्या साईडले भरपूर जण आता गावाला गेलेत, 2-3 घरामध्ये आहेत, बट ते सुद्धा सारखे विचारतात जेवला काय, जेवायला काय बनवलं आहे, काय जेवणार काय, म्हणजे आपुलकीची माणसं आमच्या साईडमध्ये राहतात. आणि आज सकाळ सकाळ मस्त की मला एनर्जी पाहिजे. सो चहा आलेली आपल्या घांबळे वहिनींकडून आणि अंशूने आता मस्त की चहा आणून दिला, तर चहा पितो, कपडे सुकत घालू मस्त आहे की, आणि मग नंतर पुन्हा एकदा आपल्या जेवणाच्या तयारीला लागूया. चला तर इथे आहेत आपली झाडं, मनी प्लांट आहे, काजूचं जास्वंदीसुद्धा झाड आहे. 2 दिवस पाणी टाकलं तर थोडं झाड सुकलं, असं सकाळ सकाळ पाणी टाकून घ्यायचं झाडांना. आणि हे इकडे कसं प्लांट नवीन लावलं आहे मी, आणि ही सुद्धा वेल आहे, ही सुद्धा लवकरच वाढेल. चला कपडे घालून घेऊ सुकत. तर आज आहे ना काम करताना मला ना एक गोष्ट जाणवली, ते म्हणजे आईला मी नेहमी बोलतो की तुला एवढी वॉशिंग मशीन घेऊन दिली आहे, पण काय कशाला ते कपडे ब्रशने घासत बसते. पण आज जेव्हा स्वतः कपडे धुतले तेव्हा समजला की जीन्स पॅन्टवरचा कधी कालचा आपण जे आता बाईक चालवतो तर कधी कधी ऑइल वगैरे लागलेलं असतं किंवा काही डस्ट लागते, तर ती डस्ट अशी वॉशिंगमध्ये धुवून जात नाही, त्यासाठी घासावंच लागतं, रगडावंच लागतं. सो आज आता कपडे धुताना मला ते जाणवलं किंवा कॉलर्सचा वगैरे जो मळ असतो घामाचा वगैरे, ते डाग असे नॉर्मली जात नाही. सो आई नसताना या गोष्टी जाणवतात कधी कधी. सो चला आता मस्त सर्व काम आपलं आटपलेलं आहे, झाडांना पाणी घालून झालं, कपडे धुवून झाले, आधीपासून झाली. आता मेन टार्गेट आहे आपला जेवणाचा, आणि आज आपला जेवणाचा मेन्यू आहे तो म्हणजे अर्थातच आज मी एकटाच आहे, भाऊसुद्धा नाही घरी, तो सुद्धा गेला बाहेर फिरायला. विचार केला आज मस्त की पुलाव भात बनवू. ॲक्च्युली बनवायचं होतं पिठला भात आणि चपाती वगैरे आणणार होतं हॉटेलमधून, कारण की मला चपात्या बनवता येत नाही. सो पण मेन्यू चेंज केला, पिठला भात नको म्हटलं, एकटाच आहे घरी, तर म्हटलं पुलाव भात बनवू मस्त आहे की आपल्या हातचा स्पेशल, आणि त्याच्यासोबत मस्त की ऑमलेट. आज संडे आहे तर ऑमलेट बनवूया. चला तयारीला लागूया. 11:45 झालेले, म्हणजे 12ला 10 मिनटं आहेत. सो आता 1 वाजेपर्यंत आपलं जेवण रेडी करायचं, पण गरम एवढा होतोय ना बाई, घरात थांबवत नाही, तर काम केलं तर अजून गरमा निघतोय बाहेर मस्त आहे. चला तयारीला लागूया आपल्या जेवणाच्या.
जर पुलाव भात बनवायचा असेल ना मला, तर मी हा इंडिया गेटचा प्युअर बासमती राईस डेली डिलाईट आणि हा मी डीमार्टमधूनच प्रत्येक वेळेला परचेस करत असतो. आणि 5 किलोची मस्त की घेऊन येतो. जेव्हा पुलाव किंवा काय असं घरी बनवायचं असेल त्यासाठी आपण नॉर्मली हाच राईस वापरतो आणि जेव्हा डेलीचा असेल त्यासाठी तो कोलम राईस आपला डेलीचा आहे. सो आता मस्त की आपण हा भात राईस जो आहे मस्त की आहे तुकडा बारीक राईसचा बासमतीचा. सो मस्त की याला आपण 2 पेले मस्त की असा भिजत टाकूया. भात पहिला भिजत ठेवायचा असतो अर्धा तास. बाय नेक्स्ट म्हणजे इथे टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करायची. यासाठी मस्त इथे मिक्सरसुद्धा आपला रेडी आहे. आता ह्याला मस्त एक मिक्सरला वाटून घेतो वायसा. चला मस्त की मला वाटतं आपली वा प्युरी एक नंबर तयार झालेली आहे. चलो नेक्स्ट पार्ट. तर मंडळी आता अशी प्युरी तयार झाली आणि आता हे जे कांदे आहेत ना मस्त आता उभे कापून घ्यायचे. ज्याला आपण म्हणजे बारीक कांदा कापायचा नसतो, उभा कापायचा मस्त की तो फ्राय करायला जो मजा येते नंतर भातावर सुद्धा तो खाताना मस्त की लागतो. सो उभा कांदा मस्त की आपण आता कट करून घेऊया. कांदा कापून झाला म्हणजे पण डोळ्यातनं जाम जाम पाणी निघालाय. आता मस्त की दुकानात जातो आणि कोथिंबीर घेऊन येतो. कोथिंबीर नाही आहे घरी तर कोथिंबीर घेऊन येऊया दुकानात जाऊन. आणि मग अजून काय फ्रीज खोलून तर बघितला, फ्रीजमध्ये अरे मोबाईल पडला बाय. म्हणजे फ्रीजमध्ये काय भाजी ते दिसत नाही आहे, वाटाणे वगैरे नाही आहेत. आई नसल्यामुळे घरी काय फ्रीज एकदम असा सुका गडगडीत पडलेला आहे. सो जाऊन आता दुकानात बघूया वाटाणे भेटले तर घेऊन येऊ. आता मग काय चला आपला आहे तसाच नेहमीप्रमाणे मग तो वेगळाच भात होईल आपला. स्टेट ऑन. 30 रुपये पाव आणि 10 रुपयाची कोथिंबीर. मसाला नाही, खाली कोथिंबीर देना 10 का.
खाली 10 का धनिया दे
बस एवढा सगळा रेडी आहे. चलो भाजी घेतलेली आहे.
मार्केटमधून आता मस्त आहे की इथे मटर आणलेली आहे आणि कोथिंबीर आणली. आता मस्त हे मटर सोलून घेतो, दाणेसारखं वेगळे करू मस्त की आता मटर पहिले सोलून घेऊया. चला चला, आता मंडळी फायनली सर्व रेडी आहे. कांदा वगैरे कापलेला आहे, मटर वगैरे आणलेले आहेत मस्त की मटर वगैरे सुद्धा धुवून झालेले आहे. कोथिंबीर बऱ्यापैकी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी साफ करून घेतली आहे आणि सर्व रेडी आहे. इथे मस्त की बिर्याणीचा मसाला, शाही बिर्याणी, आपण आलं पेस्ट मस्त की आपण रेडीच वापरतो, कांदा लसूण. आणि हा इकडे स्पेशल आईचा आपला मसाला, अंबारी कांदा लसूण मसाला, हिंग वगैरे रेडी आहे. सो आता मस्त की आपण आपल्या भात बनवायला घेऊया. आणि मस्त इकडे गाणी चालू आहेत आपली आगरी कोली हल्दी गाणी चालू आहेत मस्त की परेश माली भावीची गाणी मस्त की लावलेली आहेत आपण. आणि मस्त की गाणी ऐकता ऐकता मस्त की आज आपला जेवण बनवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. चला ते मस्त की आपला कुकर गॅसवरती ठेवलेला आहे मस्त की आता याला फास्ट ठेवला आहे. आणि याच्यातून जरा हे पाणी आतमध्ये थोडं ते पाणी सुकून दे. आणि बेकार गरम झालेलं आहे मला किचनमध्ये आज भाई साप. आणि आता याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तेल टाकल्यानंतर आज ह्याच्यामध्ये होणार आहे ते नवल. म्हणजे बोलतात ना गावाकडे कोकणामध्ये बोललं जातं बहुतांश की एखादी नवीन गोष्ट असेल, समजा आंबा असेल तर आंब्याचा नवल केला गेला किंवा फणसाचा नवल, असं माझे जे आहेत मला तर ही गोष्ट माहिती आहे. नवल बोलतात हा शब्द आता मला अजूनसुद्धा माझ्या डोक्यात आहे, मला आठवतोय. तर आज पापड आले गावावरून आणि मला राहत नाही, ते तांदळाचे पापड आहेत तर मला ते खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. फेण्या, कुरडया आणि तांदळाचे पापड वगैरे, लिज्जाचे पापड वगैरे आपण जास्त नाही आवडत मला, पण जे थोडे वेगळे पापड असतात वगैरे ते आपल्याला आवडतात. आता ते आज पहिला आल्या मावशीने पाठवलं आहे तर आल्याला मस्त त्याचा नवल केला जाईल. मस्त पापड पहिले फ्राय करून घेतो आहे तेलामध्ये, त्याच कुकरमध्येच फ्राय करूया, वेगळे परत कढई वगैरे नको खाली फुकट. आपण घरी एकटाच आहे तर भांडी कुठे चार भांडी परत घासत बसू, वैताग आलाय. चला चला, तर हे मस्तपैकी गेलेलं आहे, तेल टाकलंय. तर पहिला हा तांदळाचा पापडाचा नवल, वा भाई साहब, तांदळाचे पापड म्हणजे आपला जीव की प्राण. हे जर आपण मस्त कढईमध्ये फ्राय केला असता ना मस्त फुलला असता अजून, पण ठीक आहे. हा आता मस्त फुलेल कारण की तेल तापलंय ना त्याच्यामुळे.
चला तर मंडळी, पापड तळून झालेत मस्तपैकी कुरकुरीत पापड. आणि आता आपला मेन म्हणजे पुलाव भात आपण बनवायला घेतोय. आणि माझं नेहमी असं असतं की रॉयल बघत असा गरमा एवढं होतं ना मला किचनमध्ये, बाहेर सुद्धा गरम जाम होतं, हवा अजिबात नाही, एक्झॉस्ट चालू आहे, फॅन चालू आहे, कूलर चालू आहे, तरीसुद्धा गरमा होतं आहे. आणि सो माझं एकच असतं, जेव्हा मी जेवण बनवायला घेतो ना तर माझं प्रिपरेशन असतं, म्हणजे मसाले, कांदा वगैरे जे काय लागणार आहे ना ते सगळं रेडी ठेवायचं आणि एकदा पटापट सर्व बनवायला घ्यायचं. चला आता मस्तपैकी तेल तर आपलं तापलं आहे, तर तेलामध्ये मस्तपैकी आपला जाणार आहे मोहरी. ही माझ्याकडलं मेजरमेंट नसतं, आपण सर्व अंदाजे टाकत असतो, तेच आवडतं घरच्यांना सुद्धा आपण बनवलेलं. हा गेला मस्त की त्याचाच कढीपत्ता तडतडला बाई, कढीपत्ता एक नंबर. कढीपत्ता तडतडला, त्याच्यामध्ये मस्त जाणार आता हा कांदा, उभा कापलेला कांदा आपला. आणि आपण यूज करतो ही स्मिथ अँड वॉन्सची जिंजर गार्लिक पेस्ट. कांदासुद्धा मस्त की आता फ्राय होणार आहे, हे सुद्धा आपण अंदाजे टाकून घेतलेले. खूप वेळा म्हणजे असे बघितलं आहे मी किचन्सचे जे एपिसोड असतात ना यूट्यूबवरती, तर ते जे शेफ्स लोक असतात ते शेफसुद्धा आहे ना, जेव्हा कांदा परतायला टाकतात तेव्हा ते थोडं मीठ टाकतात. कारण की सीन असं आहे की जेव्हा असं बोललं जातं की कांदा परतत असताना जर मीठ टाकलं तर काहीतरी कांदा पटकन लालसर होतो किंवा गुलाबी होतो किंवा पटकन परतला जातो. सो आपण सुद्धा थोडं आता मीठ टाकून घेऊ आणि मस्त की ह्याला ना परतवायचं आहे. गॅसचा फुल फास्ट केलेला आहे. हा लाल नाही तर एकदम असं बारीक झाला पाहिजे कांदा. दाखवतो तुम्हाला, याला मस्त मी आता परतून घेतो. असा म्हणजे बऱ्यापैकी कांदा परतला गेला पाहिजे. आणि आता या कांद्यामध्ये मस्त की आपण आता ही जी टोमॅटोची आणि थोडा कांदा टाकून जी प्युरी केली होती ना, ती प्युरी मस्त की टाकायची. हा सगळी एकदम नील. आणि हे जे आपण मटार आणि थोडा बटाटा आपण जो धुवून घेतलेला आहे तो सुद्धा टाकायचा आणि ह्याला मस्तपैकी आता परतायचा. गॅस थोडा फास्ट केला आहे मी. हे असं एक लेवलला ठेवायचा, हे ऑटोमॅटिक परतलं जाणार, शिजेल थोडासा. आणि मग याच्यावर सुद्धा 2 मिनटं थोडं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची.
जेवण बनवता बनवता इकडे आपला भातासुद्धा काम चालू आहे. म्हणजे टाईम कुठे फुकट नाही गेला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. समजतं की आता इथे कांदा बारीक कापला आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरं, हळद, आपलं थोडं मसाला, कांदा लसूण मसाला टाकला आहे. आणि आता ही अंडी मसाले त्याच्यामध्ये फोडायचे, कारण की भातावर थोडं काहीतरी पाहिजे ना, त्याच्यामुळे अंडी थोडं मस्त की ऑमलेट बनवतो. एक ऑमलेट तर होऊन जाऊन दे, 2 अंड्याचे 2 ऑमलेट मस्त की बनवूया स्पायसी थोडे. चला मस्त की आता ही 2 अंडी आपण याच्यामध्ये या एका आता कॅमेरा आहे आणि त्याच्यामुळे सगळं प्रॉब्लेम चालू झालेला आहे. अरे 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 बाला पड, या काय झाला, सगळा कवची नाही गेली पाहिजे बस, बाकी काय पण होऊन दे. हां, कवची नाही गेली पाहिजे भाईसा. आणि एक अंडा आपण सक्सेसफुली फोडून घेतलेला आहे. आता दुसरा अंडा बघूया फुटतोय का आपल्या बरोबर. यास, परफेक्ट परफेक्ट शेप भाई. आणि दोन्ही अंडी फोडून घेतलेले मस्त की त्याला फेटाळतो तोपर्यंत इकडे आपला थोडा ते बॅटर थोडं म्हणजे शिजलं जाईल. चला मस्त की आता फेटावून घेतो याला आणि ठेवून देतो एक साईडला. त्याला नंतर बघू, तोपर्यंत मला वाटतं इकडे आपलं हे सुद्धा शिजलेलं आहे. 2 मिनटं होऊन गेले. झालाय काय ट्रायपॉड आपला मित्र घेऊन गेलाय, तो अजून काय आणून दिला नाही. त्याची सकाळ झाली, त्याला फोन केला, बोललो भाई आणून देतोय ना. हा आत्ताच उठलोय भाई, देतो आणून, अजून काय आणून दिला नाही मित्रांनो. सो मोबाईल असा हातात घेऊन मग काम एक साईड मोबाईल आणि एक साईड हे करावं लागतं सगळं. चला हे इकडे बघा अशी वाफ आली, हो एक नंबर भाई, अशी वाफ आली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोड्याला, हा आहे बघा एकदम प्युरी आणि सर्व मिक्स झालेलं आहे, बटाटा वगैरे. आता मेन लॉजिक जे असतं ते म्हणजे मसाल्यांचं. आपण हिंग वगैरे सुद्धा घेतलेलं आहे जेवणामध्ये, आपल्याला जे आवडतं ते आपण टाकतो. याच्यामध्ये दाणा मस्त काय तसं हिंग, थोडंसं हिंग, गॅस कमी करून घेतला आहे. थोडा आपला कांदा लसूण मसाला, आणि याचं आपला कुठे मेजर नाही आहेत. हां, आणि जाणार 1 चमचा हळद मसाला. बोल ना, ठेव ना. आणि आज तो मित्र 2 दिवस झाले ट्रायपॉड घेऊन गेलेला आणि आता ट्रायपॉड आणून दिलाय. मंडळ आभारी आहे साहेब,
धन्यवाद.
फायनली म्हणजे आपला ट्रायपॉड आला, रोहितने आपला ट्रायपॉड आणून दिलाय. तो आता ट्रायपॉडवरती मोबाईल माउंट करतो आणि पुढच्या रेसिपीकडे जाऊया. आपले मसाले आता टाकायचे राहिले, आपण इथे टाकलेला आहे हळद, तिखटसुद्धा टाकलं आहे. आता मेन सीन तो म्हणजे आपला आहे हा जो आपला एव्हरेस्टचा आहे शाही बिर्याणी मसाला. हा अख्खा पाकीट जाईल, कारण की आज अख्खा म्हणजे जेवढा होता तेवढा मी सगळा टाकतो आहे, कारण की भातसुद्धा तेवढा आहे. सो आता एवढासुद्धा सर्व टाकून घेतलं आहे. याला मस्त की आपण आता करायचं आहे मिक्स. हा स्मेल आताच यायला लागला आहे मला. आणि थोडा गॅस वाढवतो. एकदम आपल्या हातचा पुलाव भात रेडी होणार आहे आज. आता हे सर्व जे आहे ना ते आटपून ठेवतो मी. आणि मोठा सीन झालाय, <laughs> मोबाईल चार्जिंगची केबल डायरेक्ट <laughs> अंड्याच्या ह्याच्यामध्ये गेलेली आहे. सॅमसंगची केबल डायरेक्ट अंड्याच्या बेटरमध्ये. <laughs> हे सगळं ना किचनमध्ये जाम किचकट होतं. थोडी चार्जिंग पण डाऊन होते, गरमी होते, तेवढं सगळं आटपून ठेवतो. आता भाई पटापट आटपतो. चला आता मस्तपैकी आता हे वाटाणे वगैरे पूर्ण बेटर शिजलेलं आहे. याच्यामध्ये जाणार आपली ही कोथिंबीर. कोथिंबीर आधीच टाकून घेतली आहे मी. आणि चला आता मस्तपैकी याला एकदा मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये जाणार आहे आपला हा बासमती राईस. तर ठोकल्याशिवाय मजा येत नाही भाई जेवण बनवायला. आई मला ओरडते, काय ते ठोकत असतो रे सारखा जेवण बनवताना. चायनीज शेफ कसा ठोकत असतो ठाक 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 कढाई, तसा आपण ठोकून बनवलेला आहे इथे. तर आता हा भात याच्यामध्ये मस्तपैकी टाकून घेतो. चल बाकी काय नाही, बाकी ऑल सेट ओके, एकदम डन डन डन. तर की आता पण आपण हा भात थोडा पाणी टाकून त्याच्यामध्ये आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त हे मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये अजून आपण प्रत्येक घरी ना एक मेजरमेंट असतं पाण्याचं. आता आमच्या घरी तांब्याचं मेजरमेंट आहे. आता मी 2 तांबे पाणी टाकलेलं आहे आणि 2 पेले हा भात होता, मला वाटतं 2.5 पेले होता, तर मला वाटतं 3 पेले तांबे मला पाणी याच्यामध्ये टाकावं लागणार आहे. सो मस्त की आता याच्यामध्ये रेडी आहे आपलं हे. अजून एक, आणि तुम्हाला पाहिजे ना ह्याच्यामध्ये तर तुम्ही म्हणजे कलरसुद्धा टाकू शकता. मी सुद्धा खायचा कलर याच्यामध्ये पहिला टाकायचो, आता नाही टाकत. तुम्हाला पाहिजे तुम्ही याच्यामध्ये खायचा कलरसुद्धा टाकू शकता. मस्त की आपलं ओके आहे. चला हा भात आपला ओके झालेला आहे. आता याला मस्त कुकरला खाट खूट खाट नुसता आवाज भाई.
शेफ, अरे लागेल ना, हा लागला ना भाई, मस्त आहे की. डन, लॉक, गॅस फास्ट आणि 3 शिट्ट्या ह्याला मस्त आहे की काढून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे बनवायचं आपलं ऑमलेट, संडे स्पेशल ऑमलेट. मच्छी आणायची होती पण एकटाच आहे ना म्हटलं मग नको मच्छी. असं विचार केलेला की जाऊन कोळंबी वगैरे घेऊन येतो आमच्या भांडूपच्या खडीबशीच्या मार्केटमधून, पण नको बोललो आज ऑमलेट बनवू. भाऊसुद्धा बाहेर गेला, तो बाहेर जेवणार आहे, एकट्यासाठी काय करायचं आता. हे 2 टायमाला मस्त की बनवून ठेवलेलं आहे. चला ऑमलेट बनवायला घेऊ. चला तर म्हणजे बसती की आता इकडे आपला तवासुद्धा तापत ठेवलेला आहे, बटरसुद्धा आहे आणि ऑमलेट बनवायचं आज मस्तपैकी बटरमध्ये. हा तवासुद्धा तापला आहे, याच्यात थोडा मस्त की आपलं या तूट भाई तूट, हा एक मस्त आहे की फुल बटर. बटरमध्ये ऑमलेट बनवायचे भाई मजा वेगळी आहे, एक नंबर. आता दोनच ऑमलेट बनवू पद्धतशीर. अरे कोथिंबीर अडकली ना भाई, बा चला सर्दी झाली जाम. नुसता प्रवास केला आहे ना मध्यंतरी, राईड वगैरे केला आहे कंटिन्यू. मला वाटतं मी 2 महिन्यात, सॉरी एका महिन्यात 2 वेळा गावाला जाऊन आलो आहे. आता काय काय जणांना माहीत असेल मी कधी गेलो कधी नाही. आजसुद्धा आपला लॉंग ट्रिपचा प्लॅन होता, म्हणजे long trip it means breakfast राईसचा जो प्लॅन होता थोडा फसला. रात्री मी डेस्टिनेशन पूर्ण बघितलं, लोकेशन वगैरे रात्री बघितला, पण सीन असा झाला की त्या माझं माउंट जे आहे ना, हेल्मेटचा माउंट, ते थोडं वरचा पॉईंट थोडा त्याचा खराब झालं. ते रात्री मी 10 वाजता बघितलं, त्याचं लवकर बघितलं असतं तर मी पॉईंट आणला असता, मी आज सकाळीच गायब झालो असतो असंही घरातून. गरमीने नकोसं झालेलं आहे, कधी हे जेवण बनतंय आणि कधी बाहेर जाऊन हॉलमध्ये बसतोय बाबा. एक्झॉस्ट चालू आहे, सगळं चालू आहे, तरीसुद्धा गरमी एवढी होती. चला हे ऑमलेट मस्त आहे की आपलं रेडी झालेला आहे. याला मस्त की आता पलटी मारू. हा हा ऑमलेटचा सुद्धा वास म्हणजे स्मेल, सॉरी अन्नाला वास बोलू नये. हा हा ओके. पण ह्याची शिट्टी काय अजून होत नाही, 3 शिट्ट्या मारायच्या, एक शिट्टीसुद्धा झाली नाही ह्याची. पण इकडे ऑमलेट आपला रेडी झालेला आहे. ए पलटी, अरे <laughs> ये क्या हुआ, थोड़ा बड़ा हो गया ऑमलेट. चलो चलता है चलता है, सीख रहा है बंदा. दुसरा ऑमलेटसुद्धा आपला रेडी. आता हे सक्सेसफुल मी पलटी मारणार, 101% लिहून देतो तुम्हाला, मी पलटी मारणार. थांबा थोडं खालून बेक होऊन देते, लगेच समजतो बेक झालेला. इकडून आवाज यायला लागलेला आहे, मला वाटतं पाणी पडतोय भाई, काय सीन आहे.
2-2.5 पेले तांदळाला मी 3 तांबे पाणी टाकलेलं आहे. तर ज्या महिला वर्ग बघत असेल व्हिडिओ त्यांनी सांगा बरोबर आहे काय, कारण बासमती राईस आहे. भात तर झाल्याचा स्मेल येतोय, बट शिट्टी का नाही होत आहे? होणार होणार. तोपर्यंत आपल्या इकडे ऑमलेट मस्त पलटी मारून घेऊ. या हे हुआ ना परफेक्ट ऑमलेट अपना. चला त्याला सुद्धा मस्त की असा शेकवायचा. बटरमध्ये ऑमलेट बनवलं की त्याचा एक वेगळा स्मेल असतो. फायनली 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता तिसरी शिट्टी झाली की आपण हा कुकर मस्त की थोडा पंख्याच्या खाली ठेवू. आतमध्ये लगेच खोलायचा नसतो कुकर, कारण की आई मला सांगते जेव्हा आपण भात वगैरे असं बनवतो ना, थोडा तो जी वाफ असते, वाफेने थोडा अजून शिजलं गेलं पाहिजे. झाली तिसरी शिट्टी झाली की याला मस्त की आपण पंख्याच्या खाली थोडा ठेवू, थोडा त्या आतमध्ये शिजून दे अजून, आणि मग मस्त की तुम्हाला दाखवतो आजचा कसा काय आपला गरमीने नकोसं झालेला आहे. इकडे ऑमलेट रेडी आहे, पापड रेडी आहे, पण हा भात कधीपासून रेडी होत नाही. दुपारचे 1:45 वाजलेत आणि त्याच्यामध्ये हा पडला इकडे भांड्यांचा खटारा. आता जेवायचं मस्त की जेवतो, जेवून झालं की मग मस्त ही सगळी भांडी एकदाच चकचकीत घासून घेतो. नॉनव्हेजची वेगळी, व्हेजची वेगळी. चला, आई घरी नसली की हा सगळा उपद्व्याप करावा लागतो. मला तर भाईसाहेब मस्त आहे की आपला भात रेडी आहे. त्याला बाहेर मस्त की पंख्याखाली घेऊ आणि बाय आपटला कुकर आईश ठेवायची नाही माझी. मस्त की ओपन करून बघूया. हा मस्त की शिजलाय. चला तर मंडळी, फायनली आपला भात मस्त की ताटामध्ये सर्व केलेला आहे. पापड आणि इकडे आहे ऑमलेट. सो टेस्ट करून बघूया पहिल्यांदा. म्हणजे आपण बनवलं तर ते अप्रतिम झालंच असणार. गरम आहे भरपूर. एक नंबर, ऑलवेज थम्सअप. सो आता मस्त जेवतो. भांड्यांचा खटारा तुम्ही बघितला नाही मागाशी, तर मस्त भांडी घासून घेतो आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आईने आता ब्लॉग बघितला तर आईसुद्धा घरी आल्या. आई बाप्पा आहेत गावी, अजून त्यांची आठवडाभराची सुट्टी बाकी आहे. ते आल्यावर, ते आता गावी येईल, त्यांना समजा नेटवर्क आला तर हा ब्लॉग नक्कीच ते बघतील. So thank you so much. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चला. Thank you so much.